काश्मीरमधील पहलगाममध्ये नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यानं देशभरात संतापाची लाट उसळली आहे. या भ्याड हल्ल्यात 28 निष्पाप पर्यटकांचा बळी गेला असून अनेक जण गंभीर जखमी झालेत. यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना अंबरनाथच्या प्रकाशनगरमधील नागरिकांनी एकत्रित येत श्रद्धांजली अर्पण करून पाकिस्तानचा पोस्टर जाळत निषेध केलाय. मोदी सरकारनं पाकिस्तानचा बदला घ्यावा अशी मागणी यावेळी भालचंद्र भोईर प्रतिष्ठान आणि प्रकाशनगरमधील रहिवाशांनी केली आहे.
पाकिस्तान लोकांनी जे भारतीय लोकांवर ज्यांनी हल्ला केला आहे, अत्याचार केला आहे, त्यांचा मोदीने निषेध करायला पाहिजे. सर्जिकल स्ट्राईक केली पाहिजे ही तिसरी. आमचा पाकिस्तानबद्दल निषेध आहे.
भारतीय हे मनाने हळवे आहोत. उद्या जर का त्या लोकांनी आपल्याला काही केलं तरी आपण त्यांच्याबद्दल निषेध व्यक्त करतो आणि शांत होऊन जातो. पण आज ती वेळ नाहीये. अहो कोण लोक, ती बिचारी लोक सगळी सुट्टीवर गेली होती. अहो एक जोडपं तर फक्त 10 दिवस झालेले लग्नाला, लग्न करून गेले आणि फक्त ते लोक फिरायला गेले होते आणि त्या फिरण्याच्या नादात फक्त त्यांना विचारत होते, तुम्ही हिंदुस्थानी आहात का? हिंदुस्थानी म्हटलं की लगेच त्यांना गोळ्या घालायचे. हे असे नीच प्रवृत्तीचे लोक, ही पाकिस्तानसारखा देश हा आपल्या देशाने त्यांना जे आपल्या स्वतःच्या पोटातून काढून त्यांना 64,000 करोडचं त्यावेळेस कर्ज दिलं होतं, त्या कर्जा जीवावरती जगलेला हा पाकिस्तान देश आपल्याच लोकांच्या जीवावर उठलेला आहे. आजपर्यंत आपल्या देशाचे पंतप्रधान जे जे झाले असतील त्या सगळ्यांनी ह्या गोष्टीवरती लक्ष दिलेले आहेत. पण मी एक भारतीय म्हणून, पक्षापेक्षा सगळे बाजूला ठेवा, पण एक भारतीय म्हणून आम्ही सगळेजण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एकच सांगू की या हल्ल्याचा तुम्ही लोक निषेध न करता त्यांच्यावरती योग्य तो बदला करा. आणि आजपर्यंत जो तुम्ही स्ट्राईक केलेला आहे, जो सगळ्या देशातला आपल्या जगातला हा तिसरा सर्जिकल स्ट्राईक असेल. पहिला सर्जिकल स्ट्राईक आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानावरती केला होता. आता हा सर्जिकल स्ट्राईक हा पुन्हा झालाच पाहिजे आणि या पाकिस्तान सारख्या छोट्या पिसूसारख्या देशाचा एकदाच काय तो सोक्षमोक्ष लावावा आणि आमच्या भारतीय नागरिकांना जे लोक गेलेले आहेत त्यांना एक श्रद्धांजली. हे मेणबत्त्या फुलं वाहनं तर खूप झाली, पण त्या ज्या लोकांनी चौघांनी ज्यांना मारलेलं आहे त्या चौघांच्या कातडी सोडून त्यांच्यामध्ये मसाले भरण्यात यावे, अशी त्यांना मृत्यूदंड शिक्षा द्यावी, तरच आणि तर या आपल्या भारतीय लोकांचे जे जीव गेलेले आहेत त्यांच्या आत्म्याला शांती लाभेल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.